नमस्कार. पिंपल्स किंवा आपण ज्याला मुरुम म्हणतो, अरे बापरे, ही एक अशी गोष्ट आहे ना जी जवळपास प्रत्येकाला कधी ना कधी छळतेच, नाही का? ते चेहऱ्यावर येणारे डाग, ती जळजळ यामुळे खूप जण वैतागलेले असतात. पण काळजी नसावी. आज आपण याच समस्येवर काही अगदी सोपे आणि जबरदस्त घरगुती उपाय पाहणार आहोत. हा प्रश्न विचारला की अनेकांचं उत्तर हो असंच असेल, बरोबर? कारण पिंपल्सची समस्या खरंच खूप सामान्य आहे आणि ती कोणालाही होऊ शकते. म्हणजे बघा, सतत पिंपल्स येत राहणं, चेहऱ्यावर डाग पडणं, त्वचा तेलकट होणं किंवा सारखे ब्रेकआउट्स यापैकी कोणतीही समस्या जर जाणवत असेल तर अजिबात काळजी करू नका, कारण आजची ही माहिती खास आपल्यासाठीच आहे. चला तर मग पटकन बघूया आज आपण काय काय जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी ही समस्या किती सामान्य आहे ते पाहू. मग पिंपल्स नक्की का येतात, त्याची मुख्य कारणं, त्यावरचे रामबाण घरगुती उपाय, कोणत्या चुका टाळायलाच हव्यात आणि शेवटी निरोगी त्वचेची गुरुकिल्ली काय आहे हे सगळं पाहूया. पिंपल्स ही जरी एक सामान्य समस्या असली तरी तिचा परिणाम फक्त आपल्या चेहऱ्यावर नाही तर आपल्या आत्मविश्वासावरही होतो. म्हणूनच याबद्दल योग्य आणि खरी माहिती असणं खूप गरजेचं आहे. आता कोणत्याही प्रॉब्लेमवर उपाय शोधायचा असेल तर आधी तो का होतोय हे समजून घ्यायला हवं, नाही का? चला तर पिंपल्सच्या मुळाशी जाऊया आणि बघूया की ते नक्की येतात तरी का. तर हे पिंपल्स येतात तरी कुठून? यामागे ना बरीच कारणं आहेत. सगळ्यात मोठं कारण म्हणजे हार्मोन्समध्ये होणारे बदल, खास करून पौगंडावस्थेत किंवा प्रेग्नन्सीमध्ये हे घडतंच. मग आहे तेलकट त्वचा, ज्यामुळे त्वचेची छिद्र अक्षरशः बंद होतात. आपलं खाणंपिणं, हो, तेही खूप महत्त्वाचं आहे. जास्त तेलकट, फास्ट फूड किंवा गोड खाल्लं की पिंपल्सना आयता आमंत्रणच मिळतं. आणि हो, स्ट्रेस, अपुरी झोप आणि ती सारखी चेहऱ्याला हात लावण्याची सवय ही कारणं तर आपण विसरूच शकत नाही. चला आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजे या पिंपल्सवरचे सोपे घरगुती आणि खरंच परिणामकारक उपाय, जे आपल्या स्वयंपाकघरातल्या साध्या सोप्या गोष्टींमधून करता येतात. आपला पहिला उपाय आहे हळद आणि मधाचा. काय करायचंय? अगदी सोपं. एका चमचा मधात फक्त चिमूटभर हळद मिक्स करून एक पेस्ट बनवा. ही पेस्ट फक्त पिंपलवर लावायची आहे, पूर्ण चेहऱ्यावर नाही. पंधरा मिनिटं ठेवा आणि मग कोमट पाण्याने धुवून टाका. हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात जे इन्फेक्शनला रोखतात. आठवड्यातून तीन वेळा हा उपाय करून बघा, फरक नक्की जाणवेल. दुसरा उपाय म्हणजे कोरफड जेल. त्वचेसाठी तर हे एक वरदानच आहे. रात्री झोपण्याआधी ताजं कोरफड जेल चेहऱ्यावर लावायचं, बस एवढंच. यामुळे काय होतं तर पिंपल्सची सूज कमी होते आणि त्याचे जे डाग पडतात ना ते सुद्धा हळूहळू फिके होतात. खरंच हा उपाय खूप सोपा आणि प्रभावी आहे. तिसरा उपाय आहे गुलाब पाण्याचा. दिवसातून दोनदा, सकाळी आणि रात्री, कापसाच्या बोळ्याने चेहरा गुलाब पाण्याने स्वच्छ करायचा. यामुळे त्वचेवरचं अतिरिक्त तेल निघून जातं आणि त्वचा एकदम फ्रेश वाटते. हे एका नैसर्गिक टोनरसारखं काम करतं.
आता वळूया कडुनिंबाच्या फेस पॅककडे. कडुनिंब त्याच्या अँटीबॅक्टेरियल गुणांसाठी ओळखला जातो. आपल्याला फक्त कडुनिंबाच्या पावडरमध्ये थोडं पाणी किंवा गुलाब पाणी घालून एक पेस्ट बनवायची आहे आणि ती चेहऱ्यावर लावून दहा मिनिटं ठेवायची. आठवड्यातून दोनदा हा उपाय केलात तर त्वचेवरचं इन्फेक्शन कमी व्हायला खूप मदत होईल. आणि हा पाचवा उपाय तर अगदीच सोपा आणि झटपट आहे. समजा एखादा पिंपल खूप दुखतोय किंवा लाल झालाय, तर बर्फाचा एक छोटा तुकडा एका स्वच्छ कपड्यात गुंडाळा आणि तो पिंपलवर फक्त एक दोन मिनिटं हलक्या हाताने लावा. यामुळे त्याचा लालसरपणा आणि सूज लगेच कमी होते. ओके, तर आपण आतापर्यंत बरेच उपाय पाहिले, बरोबर? तर हे बघा, इथे सगळं एकाच ठिकाणी सोप्या भाषेत मांडलं आहे. हळद, मध, कोरफड, गुलाब पाणी, कडुनिंब आणि बर्फ. कोणता उपाय कधी आणि कशासाठी वापरायचा हे सगळे या टेबलमध्ये आहे. हवं तर याचा एक स्क्रीनशॉट काढून ठेवा, म्हणजे नंतर सहज आठवेल. फक्त उपाय करणं पुरेसं नाहीये, काही चुका टाळणंही तितकंच किंबहुना जास्त महत्त्वाचं आहे. कारण अनेकदा आपण नकळतपणे अशा काही चुका करतो ज्यामुळे पिंपल्सची समस्या कमी होण्याऐवजी वाढते.
यातली सगळ्यात मोठी आणि सगळ्यात सामान्य चूक म्हणजे पिंपल्स फोडणं किंवा दाबणं. असं अजिबात करू नका, यामुळे त्वचेवर कायमचे डाग पडू शकतात. त्याशिवाय खूप जड मेकअप टाळा जो त्वचेची छिद्र बंद करतो. कालबाह्य झालेले म्हणजे एक्सपायर्ड स्किनकेअर उत्पादनं वापरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं, अस्वच्छ हातांनी चेहऱ्याला सारखा स्पर्श करणं टाळा.
आता आपण काही अशा सवयींबद्दल बोलूया ज्या फक्त पिंपल्ससाठीच नाही, तर एकंदरीतच आपल्या त्वचेला निरोगी आणि चमकदार ठेवण्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. निरोगी त्वचेसाठी ना फक्त बाहेरून नाही तर आतूनही काळजी घ्यावी लागते. त्यासाठी काय करायचं? दिवसातून आठ दहा ग्लास पाणी प्या, यामुळे त्वचा हायड्रेटेड राहते. आहारात हिरव्या पालेभाज्यांचा समावेश करा, त्याने त्वचेला पोषण मिळतं. पुरेशी आणि वेळेवर झोप घ्या, कारण झोपेतच आपली त्वचा स्वतःला रिपेअर करते. आणि एक छोटी पण महत्त्वाची गोष्ट, आपला मोबाईल फोन नियमितपणे स्वच्छ ठेवा, कारण त्यावरचे जंतू आपल्या चेहऱ्यावर येऊ शकतात.
तर आज आपण भरपूर उपाय आणि चांगल्या सवयींबद्दल बोललो. आता प्रश्न हा आहे की या सगळ्या माहितीनंतर आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी आपण सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा बदल कोणता करणार आहात, यावर नक्कीच विचार करा.